नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. Saswad नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस या अनुषंगाने सासवड शहरातील मतदारांच्या आपण कल जाणून घेत आहोत की सासवड शहरामध्ये नेमका काय कल आहे, सासवड शहरातील मतदार काय म्हणतायत, त्यांच्या मनातील भावी नगराध्यक्ष कोण आहे. मग आज माझ्यासोबत महिला मतदार आहेत की ज्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत आणि जाणून घेणार आहोत त्यांच्या मनातील सासवडचा भावी नगराध्यक्ष कोण आहे. सध्या सासवड नगर परिषदेची निवडणूक चालू आहे, मतदान करणार आहात, काय वाटतं कोण होईल नगराध्यक्ष सासवड?
ना काकी येणार.
नगराध्यक्ष कोण होईल आता?
नगराध्यक्ष आनंदी काकी. आणि
आनंदी काकीच का?
आनंदी काकी आम्हाला आयुष्यभर त्यांनी सांभाळलेलं आहे. काकांनी काकींनी आम्ही वीस रुपये रोजापासून त्यांच्या हाताखाली काम करतोय आम्ही. मग आतापर्यंत त्यांनी आम्हाला पाठिंबा दिला, आम्ही सुद्धा देणार त्यांना. संजय जा काकांना पण देणार, ह्यांना चेअरमन साहेबांना पण देणार आणि आनंदी काकीला पण देणार. मरेपर्यंत आमचं मतदान तिलाच. माझं नाव अलका मोहन कसबे. काय मा मी मरेपर्यंत मी त्यांना मतदान देणार.
बर
ज्या दिवशी मी मरण त्या दिवशी माझं मतदान संपन्न.
बर करायचंय, कोण होईल नगराध्यक्ष?
आनंदी काकी, त्यांचा सगळ्यांचा विजय होणार.
बर बर काय नगराध्यक्ष कोण होईल?
काकीच.
हा
हा, हे तीन सीटं येणार म्हणजे येणार.
येणार
हा.
काकीलाच मतदान करणार.
का बरं? काकींनाच का?
मग का आम्हाला त्यांनी आयुष्यभर सांभाळलंय.
बर, काय नाव तुमचं?
हा.
किती नंबर प्रभागमध्ये मग किती नंबर प्रभागमध्ये राहता तुम्ही?
कांता इट्टल खुडे. तीन.
तीन मध्ये.
हां.
का बरं आनंदी काकीच का नगराध्यक्ष व्हायला पाहिजे?
मग आम्हाला त्यांनी सहकार्य केली.
सहकार्य केलं.
हा. आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला, आम्हाला त्यांनी जतन केलं, आम्हाला त्यांनी सांभाळलं, आम्हाला सगळं आमचं त्यांनी बघितलं, म्हणून आमची सहकार्य त्यांना, आमचा विजय त्यांनाच होणार.
काय नगराध्यक्ष कोण होईल सासवडचं?
नगराध्यक्ष होते ना आनंदी काकी.
का बरं आनंदी काकी का?
ती समाजाचे सेवक आहे, ती चांगले आम्हाला बघतात, सगळ्या वाड्याला बघतात आणि संजय जगताप सगळ्या वाड्याला सहकार्य करतात. कुठं जयंती निघाली, कुठलं कार्यकर्ता निघालं तर ते मदत करतात. कुठलं का
काकींनी कामं केलीत का तुमच्या इथं? स- संजय जगताप सरांनी कामं केलीत का?
हा हा केल्यात ना, केल्यात ना हो.
केल्यात का? काय नगराध्यक्ष कोण होईल आता तुम्ही मतदान करणार?
काकीच.
काकी का?
काकींची म्हणजे ना आमच्या वाड्यावर पूर्ण लक्ष आहे, घरातले असल्यागत आहे आम्ही काकींला पहिल्यापासूनच.
बर.
सरांचं पण पूर्ण लक्ष, काकांचं पण पूर्ण लक्ष आमच्या वाड्यावर होतं आणि आम्ही पण शंभर टक्के मतदान का काकींला.
मग काकींनी आणि आमदार संजय, माजी आमदार संजय जगताप सरांनी आणि आनंदी काकींनी कामं केलीत का तुमच्या इथं?
आमच्या इथला कोणताही प्रॉब्लेम सरांपर्यंत गेला ना की त्याचं सोल्युशन तिथं निघणार म्हणजे शंभर टक्के आम्हाला खात्रीच आहे त्याची. शंभर टक्के काय तिथं आमची कामं होतातच.
मग आता सासवडचे नगराध्यक्ष कोण होतील मग?
काकीच, विषयच नाही दुसरा.
काकी.
काय कोण होईल नगराध्यक्ष सासवडचं? मतदान करायचंय तुम्हाला आता.
काकी.
का बरं काकी का?
काकींनी काम केल्यात आमचे पहिल्यापासनं, घरातल्या आहेत काकी आमच्या. सगळं व्यवस्थित, काकी घरातल्यांसारखे, काकी नाही का असं म्हणजे.
हा.
आणि काकी सर काम करतातच आमचे.
आमचं पंच्याहत्तर टक्के वाड्यातले पंच्याहत्तर टक्के
विश्वास आहे की कमळच येणार आणि काकीच येणार आमच्या.
बर.
पंच्याहत्तर टक्के आमच्या इथले म्हणजे सगळे कामगार सगळ्यांना म्हणजे त्यांनी रोजगार उपलब्ध करून दिलाय.
हम्म, हम्म.
म्हणजे आमचे घरचं म्हणजे ना रोज चालतं ही त्यांच्या आशीर्वादानेच हे एवढ्यापर्यंत आहे.
आणि त्यांचं लक्ष पण असतं आमच्यावर सगळ्यांचं.
घर घरगुती असल्या का ते एकदम असं.
बर. करायचंय, कोण होईल नगराध्यक्ष?
आनंदी काकी.
का बरं आनंदी काकी?
चांगले आहेत त्या, आमच्या गोरगरिबाचा विचार करणारे आहेत.
होय.
काका पण तसे, ते पण तसे, सरपंच तसे.
होय.
आम्हाला असं वाटतं की त्यांनी निवडून यावं आणि आमच्या सगळ्याला सहकार्य करावं. आम्ही पण त्यांना करणार आहे, एवढा आनंद आहे आम्हाला. म्हणून आजीबाई अक्का विचार करा पक्का आणि कमळावर मारा शिक्का. जाऊ का दादा आता?